बिग बॉस न्यू प्रोमोमध्ये राशन टास्कमध्ये झाले खूप मोठी भिडंत. चला, नेमकं काय झालं ह्या आपण की नाही व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. तर इथं की नाही रोशन जे आहे की नाही आणि ओमकार ह्या दोघांमध्ये की नाही खूप मोठा झगडा झालेला आहे. आणि की नाही बाकी सर्व घरवाले की नाही राशन टास्कला घेऊन खूप सिरियस होते आणि बाकी सर्वांमध्ये की नाही फुल जोश होता आणि जल्लोष होता. हे सर्व मिळून की नाही राशन टास्कला खूप सिरियस घेऊन खेळू लागले. तर मात्र इथं रोशन आणि ओमकारमध्ये की नाही खूप मोठी भिडंत झाली. हे रोशन म्हणू लागला की भाऊ, ही माझी रोजीरोटी आहे आणि तू जे की नाही ते करतोस ना ते खूप गलत आहे माझ्यासोबत, असं रोशनचं म्हणणं होतं. तर रोशनबाई कुठं ना कुठं सही आहे, कारण की नाही जे ओमकार जे आहे, ओमकारची जी पार्टी म्हणजे जी गँग होती ना, खास करून की नाही रोशनला टार्गेट करू लागले ओमकारची जी गँग होती ते. तर इथे रोशन म्हणू लागला, तुला मी द्यायचं असेल तर मी असं सहज देऊन टाकतो, असं माझ्यासोबत करू नको, असं रोशन म्हणाला. तो गाईस कुठं ना कुठं जे रोशन ना त्याची गोष्टी ना खरी आहे, कारण की नाही रोशन की नाही स्वतः गेममध्ये एकटा खेळतो आणि की नाही दुसऱ्याचा कोणाचा सहारा जास्त करून घेत नाही आणि ते समोर जायचं कोणाला म्हणजे असं ढकलून समोर जात नाही, आपण मेहनतीनं आलेलं आहे इथपर्यंत आणि मेहनतीनेच जाणार, असं रोशनचं म्हणणं होतं. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, जे रोशनचं असं म्हणणं होतं, तुमची काय मत आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर बने राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.